नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण गेले आठवडाभर वर्गसंख्या बघत आहोत. वर्गसंख्या कशा काढायच्या आणि सगळ्या पाया 100 मानून चाललेल्या आहेत आपल्या. 100 पेक्षा मोठ्या असतील, 100 पेक्षा लहान असतील, 150 पाया, 200 पाया. गमत येते ना सगळ्यांना? आवडायला लागले गणित सगळ्यांना? तर चला मग आपण 200 पेक्षा लहान संख्यांचे बघूया. पाया 200 हा 100च्या किती पट आहे हो? मी सांगितलंय 100च्या 2 पट आहे, म्हणून आलेल्या उत्तराला किती न गुणायचंय? 2नी. उजवा भाग नेहमीपर्यंत का दोन अंकी ठेवायचा आहे? तर आपल्या डोक्यात काय बसवलंय मी? 100. 100 म्हणजे एकावर किती शून्य? 2 शून्य. 2 शून्य म्हणजे उजवा भाग 2 अंकी. 100 नंबरी सोनं व्हायचंय तर 100 लक्षात ठेवलंच पाहिजे. बघा आता 197चा वर्ग बघणार आहे आपण. 197चा. 197 हे 200 पेक्षा कितीनी कमी आहे? 3नी कमी आहे, म्हणून उजवा भाग 0 3चा वर्ग. बघा आलेल्या डाव्या भागाला किती न गुणायला सांगितले? 2. हे मात्र विसरायचं नाही, नाहीतर सगळं मुसळ केरात आणि तुम्ही म्हणाल मॅडम ह्या पद्धतीने येतच नाही उत्तर, तर तसं होणार नाहीये. तर किती न गुणायला सांगितले हे मात्र डोक्यात ठेव. फक्त 100 जर एकटा आला सेपरेट तर मात्र गुणायचं नाहीये. तर 100 पेक्षा वेगळं काहीतरी आलं, 150, 50, 250 काय आलं तर त्या त्या ह्यानं किती न गुणायला सांगितले त्यांना मात्र डाव्या बाजूला गुणा. 197 वजा 3 194 आणि उजवा भागाला 0 9. बघा 194 ची दुप्पट, बेचोक 8, बेनवे 18, हातचा 1, बेके बेन 1 3, 388 0 9. उत्तर आलं 388 0 9. सोपं आहे की नाही? बघा गंमत आहे, गणित हे गंमत आहे. गणितासारखी गंमत ह्या जगात कोणत्याही गोष्टीत नाही. आणि गणिताचं वैशिष्ट्य काय आहे तर गणितानं मेंदू आपला सुपीक होतो, म्हणून आपल्याला गणित शिकायचंय. बघा आता उजवा भाग 3 अंकी आला तर काय करायचंय? तर 188चा वर्ग बघणार आहोत आपण. 188. बघा 188 हे 200 पेक्षा कितीनी लहान आहे? 12नी लहान आहे, म्हणून 12 वजा केले, उजवा भागात आला 12चा वर्ग. 188 वजा 12 176, उजवा भागाला 12चा वर्ग 144. आता बघा हे विसरायचं नाही, कितीनं गुणायचंय? 2नी. बघा 2नी गुणलं 176 ला तर बे सख्ख 12, हातचा 1 आणि 6 दोन्ही 12, 340 आणि 12 352, 144 उत्तर आलं. बघा हे एक आपल्याला इकडे नको आहे, कॅरी ऑन म्हणजेच हातचा द्यायचा. 352 अधिक 1 353 44 हे आलं याचं फायनल उत्तर. सोपं आहे की नाही गणित? नमस्कार.